गावांच्या विकासातून विकसित भारताचा संकल्प नक्कीच साकार होईल असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. ग्रामीण भारत महोत्सव 2025चं केलं उद्घाटन. सहकारातून समृद्धी हा मंत्र घेऊन सरकारची वाटचाल सुरू असून सरकारची धोरणं आणि निर्णय ग्रामीण भारताला नवी ऊर्जा देत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. सुरक्षा आणि पर्यावरण संरक्षण हे शहराच्या विकासाचे मुख्य स्तंभ असून स्मार्ट सिटीद्वारे शहरांचा समग्र विकास, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. चीनच्या होटन प्रांतात 2 नव्या काउंटी स्थापन करण्याच्या चीनच्या घोषणेचा भारताकडून निषेध. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड पोलिसांच्या विशेष पथकानं 2 जणांना घेतलं ताब्यात. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेच्या अखेरच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 181 धावांवर आटोपला. भारताचा दुसरा डावही गडगडला. नमस्कार. एकच्या बातम्या.